भारतीय सणांची ओळख करून देणाऱ्या या सदरात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण सगळे भारतीय हे उत्सवप्रिय आहोत. सण समारंभ साजरं करणं, त्यात सहभागी होणं आपल्याला मनापासून आवडतं. महाराष्ट्रीय संस्कृतीत तर सणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिना, आत्ता चालू असलेला आषाढ महिना आणि त्यात येणारी अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून प्रसिद्ध आहे आणि ह्या सणाला विशेष उल्लेखनीय असं महत्त्व आहे. आपल्या जीवनातला अंधकार दूर करून आपलं आयुष्य प्रकाशित करणारा असा हा दिवा. चला तर ओळख करून घेऊया या सणाची. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावून ही प्रार्थना म्हणून वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणं हे आपल्या संस्कृतीमध्ये वर्षानुवर्ष जोपासलं गेलंय. दिवा आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करतो, आपलं जीवन मांगल्याने उजळून टाकतो. अशा या दिव्याला मान द्यावा, त्याची पूजा करावी म्हणून हा सण. घरातली इडापिडा, अज्ञान, दारिद्र्य दूर जातं. दीपपूजेनंतर महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते असंही मानलं जातं. दीपपूजेसाठी आपल्या घरातले सगळे दिवे छान लख्ख उजळावेत. मग समया असतील, लामण दिवे असतील, निरांजनं असतील, अनेक विविध प्रकारचे दिवे आपल्या घरात असतात, अगदी विजेचे सुद्धा, ते छान लख्ख करावेत. पाटावर सुंदर वस्त्र अंथरावं आणि त्यावर हे दिवे ठेवावेत. पाटाभोवती रांगोळी काढावी, फुलांची आरास करावी. दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालावं आणि जोडवात लावावी. जोडवात ही जीव आणि शिव यांचं अद्वैत मानली जाते आणि त्यामुळे जोडवातीला देवपूजेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळा नैवेद्य दाखवून दीपपूजा केली जाते. कधी दिंडपुरण असेल, कधी कानवले असतील, कधी उकडीचे मोदक असतील, कणकेचे गोड दिवे असतील किंवा बाजरीचे गोड दिवे असतील, विविध प्रकारचे दिवे किंवा विविध प्रकारचे गोडाचे नैवेद्य, पंचपक्वान्न या वेळेला देवाला दिव्याला दाखवली जातात. नैवेद्य कोणताही असला, प्रसाद कोणताही असला तरी त्या करण्यामागची आपली भावना महत्त्वाची असते आणि ती देवापर्यंत नक्की पोहोचते. दिवा तर आपलं सगळं आयुष्य उजळून टाकायला आलेला आहे, त्यामुळे दिव्याची प्रार्थना करावी आणि ही प्रार्थना दीप सूर्याग्नी रूपस्त्वम तेजस तेज उत्तमम गृहाणाम मत्कृतां पूजा सर्व काम प्रदो भव अशी ही दिव्याची प्रार्थना करावी आणि दिव्याकडून आशीर्वाद घ्यावा.
या प्रार्थनेचा अर्थ असा आहे की हे दिव्या, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहिलेल्याच असतात. त्याला मनोभावे नमस्कार करावा आणि दिव्याचा आशीर्वाद घ्यावा. काही ठिकाणी शिव, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजासुद्धा या दीप अमावस्येला केली जाते. काही ठिकाणी पितृतर्पण केले जाते. आपल्या पितरांना तर्पण दिल्यानंतर आपली पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात असं मानलं जातं. त्यांच्या आशीर्वादाने आपली पुढची पिढी आनंदात तिचं आयुष्य व्यतीत करू शकते असं मानतात. यावेळी पिंपळ, केळी, लिंबू, तुळस अशा प्रकारची झाडं लावण्याचा प्रघात काही ठिकाणी आहे. आपण झाड लावल्यानंतर आपल्यातला ग्रहदोष नाहीसा होतो आणि गंगा स्नानाचं पुण्य मिळतं असं सुद्धा मानलं जातं. काही ठिकाणी या अमावस्येला पिठाचे गोळे करून ते नदीतील किंवा तलावातील माशांना दिले जातात. दीप अमावस्येचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी आपल्या घरातील मुलांची पूजा करून त्यांचं औक्षण केलं जातं. हे औक्षण करण्यामागची भावना ही आहे की मुलगा असू दे अथवा मुलगी असू दे, हे दोघंजणं आपल्या घरातल्या वंशाचे दिवे असतात आणि आपला वंश उजळवणारे असतात आणि त्यामुळेच त्यांचं औक्षण करावं असं म्हटलं जातं. या दीपपूजेची एक कहाणी आहे तामिळ देशातली. तिथे पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत आणि गौरी नावाची दोन मुलं होती. यांचं खूप लहानपणीच ठरलं होतं की विनीतला झालेल्या मुलांना गौरीच्या मुली द्यायच्या. आता विनीतला 3 मुलगे झाले आणि गौरीला 3 मुली झाल्या. कालांतराने असं झालं की दोघांची परिस्थिती बदलत गेली आणि गौरी श्रीमंतच राहिली आणि विनीत मात्र दरिद्री होत गेला. आता आपल्या मुलींना या दरिद्री घरामध्ये आपण कशाला द्यायचं असा विचार गौरीने केला आणि तिच्या 2 मुलींची लग्न तिने श्रीमंत घरांमध्ये केली. जेव्हा ही गोष्ट गौरीच्या तिसऱ्या मुलीला म्हणजे सगुणाला कळली तेव्हा तिला खूप वाईट वाटलं. तिने आपल्या आईला सांगितलं की मला मामाच्या तिसऱ्या मुलाशी, धाकट्या मुलाशी लग्न करायचं आहे. आईला हे आवडलं नाही, परंतु ती हट्टाला पेटली आणि तिने सांगितलं की तू दिलेलं वचन आहे, मला मोडायचं नाही. आणि तिचं लग्न विनीतच्या धाकट्या मुलाशी झालं. काळ चांगला चालला होता, कसंबसं जीवन जगणं चालू होतं. एकदा काय झालं, राजा आंघोळीला गेलेला असताना त्याची अंगठी एका पक्षाने उडवून नेली आणि तो पक्षी ती अंगठी खाद्य समजून सगुणाच्याच दारामध्ये, सगुणाच्याच पत्र्यावर येऊन बसला.
ती अंगठी म्हणजे खाद्य नाही हे जेव्हा त्या पक्षाला कळलं तेव्हा त्यांनी ती अंगठी सोडून दिली. सगुणाला ही अंगठी मिळाली. तोपर्यंत गावामध्ये गाजावाजा झाला होता की राजाची अंगठी पक्षाने उडवून नेली आहे. सगुणाला ही गोष्ट कळली आणि ती धावत राजमहालात गेली. तिने ती अंगठी राजाला परत केली. राजाला ती अंगठी परत मिळाल्यावर राजा अत्यंत खुश झाला. राजा म्हणाला, अरे वा, मला अंगठी परत दिलीस, तुला जे काही हवं ते माझ्याकडे माग, मी तुझी इच्छा पूर्ण करेन.
सगुणा हुशार होती. सगुणाने विचार केला आणि लगेचच राजाला सांगितलं की येत्या अमावस्येला फक्त माझ्या घरात दिवे तेवतील, माझं घर उजळलेलं असेल आणि बाकी सगळ्या घरांमध्ये, संपूर्ण राज्यातल्या बाकी सगळ्या घरांमध्ये अंधकार असेल, अशी व्यवस्था करा. राजाला थोडं आश्चर्य वाटलं, पण राजाने विचार केला की हिची इच्छा आपण पूर्ण करायला हवी आणि त्यामुळे त्यांनी सगळीकडे दवंडी पेटवली आणि सांगितलं की या वेळेला फक्त सगुणाच्या घरात दिवे असतील आणि कोणाच्याच घरात दिवे लावले जाणार नाहीत. या सगुणाने घरामध्ये सुंदर दिव्यांनी रोषणाई केली. सगळे दिवे उजळले, घर अगदी प्रफुल्लित दिसत होतं. त्याच वेळेला तिने आपल्या दोन दिरांना मागच्या आणि पुढच्या दारात उभं केलं आणि त्यांना एका दिराला मागच्या दारात उभं केलं, एका दिराला पुढच्या दारात उभं केलं. जो दीर पुढच्या दारात होता त्याला सांगितलं की इथून जी स्त्री आत येईल त्या स्त्रीला असं वचन घ्यायचं त्या स्त्रीकडून की ती कोणत्याही परिस्थितीत इथून परत जाणार नाही. आणि मागच्या दारात जो दीर उभा होता त्याला सांगितलं की इथून जी स्त्री बाहेर जाईल तिच्याकडून वचन घ्यायचं की काहीही झालं तरी परत या घराची पायरी चढायची नाही. दोन्ही दिरांनी सांगितल्याप्रमाणे केलं आणि काय आश्चर्य, तिच्या पुढच्या दारातून लक्ष्मी घरात आलेली, ती तिथेच स्थिर झाली, ती तिथेच नांदली आणि जी अवदसा घराच्या बाहेर गेली होती मागच्या दारातून ती परत कधीच आली नाही. तिचं घर अगदी धनधान्याने भरून गेलं आणि त्यामुळे लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतारच मानू लागले. हीच कथा दीप अमावस्येची कथा म्हणून सांगितली जाते. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या घरात आनंदी आनंद राहावा, लक्ष्मी स्थिर व्हावी, सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी दीपपूजा केली जाते. दीपपूजेला महत्त्व आहे. ही आपली मांगल्याची संस्कृती आहे, ती आपण नक्की जपूया आणि आपण सगळीजणं नक्की दीपपूजा हा सण साजरा करूया.
धन्यवाद.